नमस्कार. आज एक अगदी हलका फुलका विषय घेऊन तुमच्यासमोर आली आहे. आपण जेव्हा रेस्टॉरंटमध्ये जातो आणि आताची तरुण पिढी पण खूप ठिकाणी आपण हाका नूडल्स खातो. हाका नूडल्स आपण अगदी आवडीने खातो आणि आवडीने मागवतो, पण आपल्याला हाका नूडल्स हा शब्द कुठून आला, म्हणजे हाका म्हणजे काय हेच माहिती नसतं. आणि म्हणून म्हटलं आपण एक छोटासा व्हिडिओ करावा आणि तुम्हाला ही माहिती द्यावी. तर हाका हा शब्द ही जी जमात आहे ही भटकी जमात आहे, ही चीनची जमात, चीनमधील जमात आहे. त्याचा हाका म्हणजे इंग्रजी स्पेलिंग असं आहे HAKKA, दोनदा के लावतात, पण आपण उच्चार करताना फक्त हाका असं करतो. तर हाकाचा अर्थ काय, तर हाक म्हणजे पाहुणा आणि का म्हणजे कुटुंब, म्हणजे त्याचं दोन्ही हाका असं केलं तर पाहुणे कुटुंब, गेस्ट फॅमिली, म्हणजे थोडक्यात एक भटकी जमात असा त्याचा साधा अर्थ आहे त्या हाकाचा. तर ही जी जमात आहे ही भटकी जमात होती आणि ही मध्य चीनमध्ये ते राहायचे. त्यांचे जे जमातीचे लोक ते मध्य चीनमध्ये राहायचे. कालांतराने मध्य चीनमध्ये जे कोणी तिथे राजे होते तेव्हा त्यांनी खूप अत्याचार केला, अनाचार केला आणि मग अनेक जण जे मध्य चीनमध्ये राहायचे, वेगळ्या वेगळ्या जमाती तिथे राहायच्या, पण मग ह्यांनी आता अत्याचार आणि अन्याय केल्यामुळे हे सगळेजण पळून दक्षिणेकडे जाऊ लागले. खूप जण आधी गेले, पण हे हाका जी जमात होती ती मध्य चीनमध्येच राहिली, खूप काळ राहिली आणि अगदी शेवटी त्यांनी ठरवलं की नाही, आता आपल्याला मध्य चीन सोडायलाच लागणार आणि मग हे सगळे उठून दक्षिण चीनला गेले. हे जेव्हा दक्षिण चीनला गेले तेव्हा त्यांच्या आधी जे मध्य चीनवरनं पळून आलेले होते त्यांनी दक्षिण चीनमध्ये ज्या महत्त्वाच्या जागा होत्या किंवा ज्या चांगल्या जागा होत्या त्या सगळ्या जागांवरती ऑलरेडी वस्ती केलेली होती. म्हणजे कसं आहे, समुद्रकिनारा असेल की जिथे सुपीक जमीन असेल, ते सगळ्या व्यापल्या गेल्या होत्या. त्यामुळे हे जेव्हा हाका जमात मध्य चीनमधनं दक्षिण चीनमध्ये गेली तेव्हा सगळ्या चांगल्या जागा व्यापलेल्या होत्या, सगळ्या सुपीक जागा व्यापलेल्या होत्या, ह्यांना काही कळेना कुठे राहायचं म्हणून. मग त्यांनी ओसाड, तिथे डोंगर होते, ओसाड ज्या जमिनी होत्या त्यांना नाईलाज होता आणि ह्या जमाती जाऊन तिथे त्यांनी वास्तव्य केलं. आता तिथे वास्तव्य केल्यानंतर त्यांना शेती वगैरे तर काही शक्य नव्हती, ते शेती आणि हे कुठून करणार. मग ते खाणीमध्ये ते लोक काम करायला लागले आणि त्यामुळे त्यांच्याकडे ना प्रिझर्वेशनचं खूप आहे. म्हणजे त्यांच्याकडे जे मांसाहार आहे किंवा मांस असतं ते प्रिझर्व करण्याची त्यांच्याकडे कला खूप आहे आणि ते खूप प्रिझर्व करून ठेवायचे. आणि ते हे जे सगळं प्रिझर्व केलेले फळं असतील, प्रिझर्व केलेले मांसाहार असेल, मांस असेल, ते त्यांच्या या स्वयंपाकाच्या पद्धतीत खूप वापरलं जातं.
ते हे लोक तिथे राहायला लागले, त्या ओसाड जमिनींवर राहायला लागले आणि तिथे मग त्यांनी वेगळ्या प्रकारची त्यांची घरं केली. आपल्याकडे कसं असतं, खूप जणांकडे असं एक चौकोनी घर असतं आणि मध्ये एक मोकळी जागा असते किंवा आपल्याकडे असं अंगण असायचं. पण त्यांच्याकडे तसं नव्हतं, कारण त्यांच्याकडे कसं आहे, जमीन वगैरे ओसाड असल्यामुळे त्यांना राहायला असं काही ही पद्धत नव्हती, पाण्याचे वगैरे पण दुर्भिक्ष होतं. तर त्यांनी इमारती बांधल्या, अशा मोठ्या मोठ्या अशा अशा इमारती ते बांधायच्या आणि त्या मोठ्या मोठ्या इमारतीत मग ही लोकं सगळे, ह्या सगळ्या जमाताची हे सगळेजण राहायचे. त्यांचे जे खाद्यपद्धतीत त्यांचे जे काही वैशिष्ट्य होते, त्यांच्याकडे एक प्रकारचा चहा मिळतो जो आता इथे पण मिळायला लागला आहे. हर्बल टीसारखा तो, ग्रीन टीसारखा चहा असतो, वेगळ्या प्रकारचा असतो तो चहा. त्यांचा भारतात खूप लोकप्रिय आता होऊ लागला आहे. पण त्याच्या आधी आपल्याकडे लोकप्रिय झाले ते हाका नूडल्स. आणि आणखीन एक गोष्ट आता आपल्याकडे हेल्दी म्हणून किंवा प्रकृतीला चांगली म्हणून आपण खूप खायला लागलो आणि ते म्हणजे टोफू. तर हे टोफू म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे? टोफू हे सोया मिल्क पासून बनवलेलं पनीर, पण ते आरोग्याला खूप चांगलं असतं. आता मुळात चायनामध्ये जेव्हा हे टोफू करत होते खूप पूर्वीच्या काळात, तर पितरांना जेव्हा आपण काहीतरी हे अर्पण करतो तेव्हा ना ते टोफू अर्पण करायचे, कारण टोफू हे खायला खूप मऊ असतं. त्यामुळे त्यांचं असं म्हणणं होतं की आपले जे पितर आहेत त्यांचे दात किंवा हे सगळं गेलेलं आहे, त्यांना चावता येत नाही त्यामुळे, आणि त्यामुळे त्यांच्यासाठी मऊ पदार्थच ठेवायला पाहिजे, अशी त्यांच्याकडे एक विचारधारा होती. त्या मऊ पदार्थ मग कुठला ठेवायचा, तर ते लोक टोफू ठेवायचे. आता अर्थात टोफू जनरली सगळीकडे खाल्ला जातो. भारतात तर आपल्याकडे आता ते खूप हेल्दी आहे टोफू, म्हणजे पनीर खायला नको, पनीरमध्ये कोलेस्ट्रॉल वाढतं, हे वाढतं, म्हणून मग लोक सोया मिल्कचं बनवलेलं हे जे पनीरसारखं असतं ज्याला टोफू म्हणतात ते खूप प्रमाणात खातात. आणि दुसरं मी जसं सांगितलं तसं त्यांचं फेमस आहे ते हाका नूडल्स. हे चीनी लोकांना ॲक्च्युली ब्रिटिशांनी इथे आणलं भारतात. भारतात ते पहिल्यांदा आले ते मद्रासमध्ये आले आणि कोलकातामध्ये आले. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही कोलकातामध्ये गेला तर चायना टाऊन आहे. तर पहिल्यांदा ते चायना टाऊन असे सगळेजण ते एकत्र राहायचे आणि त्यांना कामगार म्हणून तिथे वापरलं जात होतं. स्वातंत्र्यानंतर काय झालं, स्वातंत्र्यानंतर जसं अनेकांच्या विरोधात एक वावटळ उठलं तसं हे चीनी लोक इथे का राहतात भारतात, त्यांना इथून घालवून द्या, असं एक वातावरण तयार झालं. आणि त्यामुळे हे जे राहत होते कलकत्त्यामध्ये, हे जे चीनी लोक राहत होते, जवळजवळ 20 ते 30 हजार चीनी लोक इथे राहत होते. तर त्यांच्यातल्या सगळ्यांना खूप जण ते घाबरले आणि खूप जण तिथून पळून गेले. काही जण होते ते काही पळून नाही गेले, कारण ते भारतात अनेक वर्ष राहत होते, अनेक त्यांच्या पिढ्या राहत होत्या. मग त्यांनी विचार केला की आपण कुठे जायचं, म्हणून ते तिथून पळून आहे ना जवळच एक असं दलदलीचं ठिकाण होतं कलकत्त्यातच, पण असं एक दलदलीचं ठिकाण होतं, ते बिचारे तिकडे जाऊन राहिले. त्यांनी त्या दलदलीच्या ठिकाणात आपली घरं बांधली आणि अतिशय कठीण परिस्थितीत बिचारे ते तिथे राहिले. आणि तेच आता आपण जे तुम्ही कधी कलकत्त्याला गेलात फिरायला तर तुम्हाला चायना टाऊनमध्ये घेऊन जातात. तर एक ओल्ड चायना टाऊन आहे आणि एक न्यू चायना टाऊन आहे. हे जे दलदलीवर बसलेलं आहे ते न्यू चायना टाऊन आहे आणि ते तिथे बसले. तर अर्थातच तिथे त्या लोकांच्यात हे हाका जमातीचे पण लोक होते आणि मग त्यांनी इथे नूडल्स करायला सुरुवात केली आणि हे नूडल्स खूप फेमस झाले. तर चीनी नूडल्स जे असतात आणि हाका नूडल्स जे असतात त्याच्यात तुम्ही बघितलं तर साहित्यात काही विशेष फरक नसतो. त्यांचे जे मसाले असतात म्हणजे हर्ब्स असतात ना, त्याच्यात मेनली फरक असतो आणि त्यापेक्षाही जास्त त्यांची स्वयंपाक करण्याची म्हणजे शिजवण्याची जी पद्धत आहे ना, त्या पद्धतीत खूप फरक असतो. हाका नूडल्स जे असतात ना ते एकदम कमी गॅसवरती अगदी हळूहळू हळू शिजवलेले असतात. त्यांचं जे मांस पण त्याच्यात ते घालतात किंवा चिकन घालतात तर ते अतिशय हळू मंद मंद आचेवरती असं ते शिजवण्याची त्यांची पद्धत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते जे हर्ब्स घालतात किंवा जे आपण आता मसाले म्हणू, ते जे मसाले घालतात ते अतिशय सौम्य असतात. त्यामुळे मूळ हाका नूडल्स जर तुम्ही खाल्ले तर ते तुम्हाला वाटेल की काय याच्यात तिखट मीठ नाही, मिरची नाही, मिरची नाही, असे असे अगदी सौम्य म्हणा, सौम्य चवीला असे हाका नूडल्स असतात. भारतात आल्यावरती अर्थात आपण खूप वेगळे वेगळे प्रकार करून त्याचं भारतीय हाका नूडल्स करून टाकले, पण मूळ हाका नूडल्स हे अतिशय सौम्य असतात. त्याच्यात फारसे मसाले फारसे काही नसतात, पण त्यांची जी करण्याची पद्धत आहे त्याच्यावरनं ते हाका नूडल्स म्हणून फेमस झाले. तर हे हाका नूडल्स जेव्हा तुम्ही खाता तेव्हा हे लक्षात ठेवा की एक हाका नावाची जमात आहे, त्यांची स्वतःची भाषा आहे, त्याला हाका चायनीज असं म्हणतात. आणि ही आता ही सगळी जमात आहे ती आत्ता पण चीनमध्ये आहे मोठ्या प्रमाणात, दक्षिण चीनमध्ये ते राहतात. पण असंच या ओसाड ठिकाणी आहेत, डोंगर आहेत, हे ठिकाण आहेत ना, तिथे लोक राहतात. आणि त्यांची ही हे आहे डिश आहे हाका नूडल्स, आणि ते आता आपण सगळेजण इथे खातो आणि आपल्याला खूप आवडतं आणि आपण त्याचं सगळं इंडियनाइज व्हर्जन करून टाकलं आहे. त्यामुळे इथे हाका नूडल्स जर तुम्ही खाल्ले तर ते चांगले चमचमीत लागतात, पण मूळ हाका नूडल्स हे तसे नसतात. त्यामुळे आता तुम्ही हाका नूडल्स खाल्ले की तुमच्या लक्षात येईल की आपण हाका नावाच्या जमातीचं जे जमातीने आणलेलं हे एक पदार्थ आहे, खाद्यपदार्थ आहे. हाका नूडल्स तुम्ही लक्षात राहील तुमच्या, तुमचा चहा लक्षात राहील त्यांचा, आणि तुम्हाला टोफू पण लक्षात राहील. तर अशी ही हाका नूडल्सचा असा हा प्रवास आहे. जय हिंद.